नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शिक्षकेतर कर्मचारी भरती जी या वर्षामध्ये एक जी आर आला होता आणि त्या जी आरद्वारे ही भरती प्रक्रिया राबवली जाणार होती. दोन हजार पाच नंतर म्हणजेच वीस वर्षाने ही भरती प्रक्रिया राबवली जाणार होती. ही भरती प्रक्रिया राबवण्यासाठी अनेक संघटनांनी आंदोलनं आणि न्यायालयीन प्रक्रिया पण लढलेली आहे. आता परत एकदा याचं परिपत्रक आलं आहे. संचालक पालकर सरांनी हे परिपत्रक रिलीज केलेलं आहे. यामध्ये त्यांनी म्हटलं आहे की यामध्ये शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची भरती काही काळासाठी स्थगिती आणलेली आहे. याला कारण त्यांनी दिलं आहे की जी संच मान्यता चोवीस पंचवीसची लागू झाली, त्यामध्ये काय म्हणणं आहे की या संच मान्यतेनुसार पटसंख्येनुसार शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी असतात. मग जोपर्यंत शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी जे अतिरिक्त झालेले आहेत त्यांचं समायोजन होत नाही तोपर्यंत ही भरती प्रक्रिया राबवली जाणार नाही. आता या संदर्भात किती जागा येऊ शकतात तो जर अंदाज बांधला तर तीस हजारापर्यंत ही भरती प्रक्रिया राबवणं गरजेचं होतं, ज्यामध्ये प्रमुख तीन पदं होते. लिपिकचे कनिष्ठ लिपिक, वरिष्ठ लिपिक, मुख्य लिपिकचे लिपिकचं पद एक होतं, पूर्णवेळ ग्रंथपाल आणि प्रयोगशाळा सहाय्यक असे तीन पदं मिळून तीस हजारापर्यंत ही रिक्त पदं आहेत. सो आता समय अतिरिक्त आणि समायोजन झाल्यानंतर ह्या जागा कमी होऊन भरती प्रक्रिया राबवली जाऊ शकते असं यांचं म्हणणं आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, येत्या काही महिन्यानंतर किंवा कदाचित काही वर्षानंतर ही भरती प्रक्रिया राबवली जाऊ शकते, पण तुम्हाला आम्हाला यावरती आवाज उठवणं गरजेचं आहे. तुम्हाला काय वाटतं मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि जास्तीत जास्त आंदोलनात संघटनांना पाठिंबा देऊन निवेदनं द्यायला मदत करा.